शांता मावशी
नमस्कार, मी सचिन भोसले. आपण शांतीनगरमध्ये आहोत आणि मध्यंतरी आपण तक्रार दिली ती पाण्याच्या बाबत, पाण्याची लाईन टाका, कारण ड्रेनेजचं पाणी पिण्यामध्ये येत होतं.
या की
तर आता अशी परिस्थिती झाली की ह्यांनी काम तर केलं पालिकेने, पण मागं घाण करून गेलेत आणि एवढी घाण झालेली आहे की तुम्ही बघू शकता तिकडं सगळे दगडी, माती, खडी, लोक चालू पण नाही शकत. परत इथं बघू शकता तुम्ही, हे बघा खाली, सॅम इकडे पण दाखव,
इकडं दाखवा, इकडं दारा
हे माशा इथे भोमट्याला दाखवते दारामध्ये ते.
हे बघा तुम्ही,
दिवसाचे मच्छर आहेत.
तिथं बघा, पाणी बी तुमट्याला तिथं बघा घाण.
इथं सगळी घाण केलेली आहे. आणि विशेष म्हणजे पालिकेने आपल्याला शब्द दिलता की वेळेतला लवकरात लवकर करून घेऊ, त्यांनी टेंडर टाकलं. आणि हे बघा, हे लोकांच्या तक्रारी आलेल्या आहेत माझ्याकडे, ह्या महिला मंडळी थांबलेल्या आहेत. 1.5 महिने झाले पाणी नाही, बरोबर? आपल्याला
3 महिने झाले, 3 महिने, 3 महिने.
3 महिने झाले लोकांना पिण्यासाठी पाणी नाही. विश्रांतवाडीमध्ये पाणी गळती झाली, आम्ही म्हणलं पाणी गळती बंद करा, तर त्यांनी ती पाणी गळती बंद नाही केली. आणि हिथं पाणी पाहिजे, जिथं पाण्याची गरज आहे तिथं पाणी मिळत नाही. विश्रांतवाडीमध्ये तर पाणी गळती आहे, पाणी वेस्ट चाललंय. परत दुसरा प्रश्न असा की नागरिकांना शौचालय जे आहे, इथं एक शौचालय आहे, ताई काय झालं त्या शौचालयाचा विषय?
पाणी नाही तो आळ्या झाल्या तिथे.
त्या शौचालयामध्ये पाणी नाही,
हे बोल ना, पाणी नाही तो गंदा हो गया, किडे हो गए, बोल ना.
पार आळ्या झाल्यात त्या शौचालयामध्ये. मग नागरिकांनी कसं जागावं आता मला सांगा तुम्ही.
तेरा भी नाम दिलेलं आहे, नंबर दिलेला आहे.
लोकांनी टॅक्स, लोकांकडून टॅक्स घेतात, लाईटचं बिल नाही भरलं की लाईटचे बिल कट केले जातात, पाणीपट्टी नाही भरली की पाणीपट्टी कट केली जाते. एवढा नागरिकांना त्रास आहे. इथं ज्येष्ठ महिला आहेत, तिथं ज्येष्ठ महिला आहेत ज्यांना की पाण्याशिवाय काहीच काम नाही करू शकत ते. तर पालिकेला मी विनंती करतो, जर लवकरात लवकर हे काम पूर्ण नाही झालं, हे जर कचरा जर काढला नाही तर हाच कचरा तुमच्या ऑफिस समोर आणून टाकण्यात येईल. या महिला आमच्या सोबत येणार आहे, आंदोलन घेणार आहे, आपण तिथं जाऊया आणि हे सगळं करून घेऊया त्यांच्याकडून. धन्यवाद.
अहो पाणी सोडा हो पण.
ते ताईंचं जरा एक व्हिडिओ घे, वाईट घे ना.